माती टाकायची. आता दुसरं काय करायचं? ते खालून कापायचं. काय करायचं? खालून कापायचं. इथून काप द्यायचा, इथून काप द्यायचा, इथून काप द्यायचा, इथून काप द्यायचा, चौकून काप द्यायचा आणि हे सगळं काढून घ्यायचं. खालचं सगळी इकडचं काढायचं काम नाही. हे फक्त काय करायचं, याला क्रॅक करून ठेवायचं. म्हणजे नंतर जसं जसं ते मुळं वाढतात तसं तसं हे काय होते, बाजूला टाकलं जातं. किंवा ही पन्नी पूर्ण काढली तरी तुम्ही चालेल. सगळी सगळी पन्नी काढायची. पण हे पन्नी खड्ड्यामध्ये केव्हा टाकाल? जेव्हा लगेच रोपण करायचं आपल्याला तेव्हा टाकायचं.
झालं नाही चालू सर. अरे नाही.
ही खूप वेळा अगोदर उघड्या मुळावर ठेवायची नाही. कारण काय होते, आता या मुलांना वातावरण चेंज झालेलं आहे. तुम्ही जर का मुळं उघडे केले तर काय होते, झाड लवकर मरून जाते. झाड काय होते, झाड लवकर मरून जाते. सध्या हे मातीसोबत ते रुजलेलं आहे, त्याची मुळं काय झाले सध्या मातीसोबत रुजलेले आहे. आणि जसं त्याला आपण उघडं केलं, त्याला खूप हवा जर का बाहेरच्या वातावरणात लागली तर काय होते, ते गुट मरून जाते, मरून जाते, कोमेजून जाते. जसं पहा, लहान बाळ आईच्या पोटामध्ये असते, असते की नाही? ते आले आले त्याला जेवण घालतो का आपण?